नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. अ, मित्रांनो, <clears throat> भारतीय संघानं चॅम्पियन्स ट्रॉफीची अंतिम फेरी गाठलेली आहे आणि उद्या अतिशय महत्त्वाची मॅच भारत आणि न्यूझीलंड दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल होत आहे. अर्थात या दोन्ही ज्या टीम आहे या प्रबळ दावेदार होत्याच, कारण दोन्ही संघामध्ये असणारा जो ऑलराऊंडर खेळाडूंचा भरणा आहे आणि बॅट्समनची जी कामगिरी आहे किंवा बॉलरची जी कामगिरी आहे, या सर्व आघाड्यांवर हे दोन्ही संघ अगदी तोडीस तोड आहेत. अर्थात लीग मॅचमध्ये आपण न्यूझीलंडला हरवलं होतं चौवेचाळीस धावांनी, पण तरीही ही फायनल अतिशय जोरदार होईल, कारण न्यूझीलंडची टीमसुद्धा तेवढी जबरदस्त आहे. आपल्या खेळाडूंचं जे काही एक कॉम्बिनेशन आहे, वरुण चक्रवर्ती, रवींद्र जडेजा, हार्दिक पांड्या, मोहम्मद शमी आणि कुलदीप यादव हे अतिशय चांगल्या प्रकारची बॉलिंग करतायत. बॅटिंग आपली डेथपर्यंत आहे. रवींद्र जडेजा आठ नंबरला बॅटिंगला येतो आहे. याच्यावरून आपली बॅटिंग किती डेथपर्यंत गेलेली आहे हे यावरून दिसून येतं. अर्थात आता भारतीय संघ आणि न्यूझीलंडचा संघ यांचा हा सामना जोरदार होईलच, त्या संदर्भातली प्रतीक्षा आपल्याला नक्कीच आहे. आणि रविवारी चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता म्हणून भारतीय संघ राहावा ही तमाम भारतीय क्रिकेट रसिकांची इच्छा असणारच. आता याचबरोबर दुसरा एक विषय असा आहे की इंग्लंडचे खेळाडू, ऑस्ट्रेलियाचे माजी खेळाडू यांनी एक टीका केली आहे की दुबईमध्ये भारतीय संघ एकाच ठिकाणावर असल्यामुळे त्यांना प्रवास न करावा लागल्यामुळे त्यांना त्याचा जास्त फायदा झाला. आता माझं असं मत आहे किंवा अनेक क्रिकेटपटूंनी ते व्यक्त केलेलं आहे की चॅम्पियन्स ट्रॉफी होण्याच्या अगोदर भारतीय संघाने सांगितलेलं होतं की आम्ही कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानमध्ये खेळायला जाणार नाही. हा विषय क्लिअर असताना त्या वेळेस कोणीही त्या संदर्भात काहीही बोललं नाही. पण जेव्हा त्यांना कळतं आहे की आता इंडियाची टीम सेमीफायनलला गेले, इंडियाची टीम आता फायनलला गेले, मग त्यांचं जे काही आहे नेहमीप्रमाणे तो इंग्लंडचा जो माजी क्रिकेटपटू आहे नासिर हुसेन, त्याला तर नेहमीच प्रॉब्लेम होतो इंडियन टीमचा, आणि त्याने ते काढलं. मग नंतर जोस बटलरने काढलं विषय, नंतर मग आता तो डेव्हिड मिलरने, दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू, त्याने काढला. हे ज हे जे आहे, मला असं सांगायचं आहे की जी पण टीम दुबईमध्ये भारतीय संघाविरुद्ध खेळायला आली त्यांना तर सेम पो सेम होतं. जी जी कंडिशन इंडियन टीमला होती तीच सेम कंडिशन पाकिस्तानला होती, तीच सेम कंडिशन ऑस्ट्रेलियाला होती, तीच सेम कंडिशन न्यूझीलंडला पण होती. आणि या तीनही टीममध्ये बऱ्यापैकी चांगले क्रिकेट खेळणारे खेळाडू आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय संघावर हे खापर का फोडलं जातं? अनुत्तरित प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय होता की सेमीफायनलला जर ऑस्ट्रेलियाने भारतीय संघाला हरवलं असतं तर मग तेव्हा कोणी हा विषय काढला नसता. पण आता टीम इंडियाने ज्या पद्धतीनं खेळ करून दाखवला, आपली बॉलिंग असेल, आपली फिल्डिंग असेल, आपली बॅटिंग असेल, या सर्व आघाड्यांवर आपण प्रतिस्पर्धी संघापेक्षा त्यांना भारी पडतोय. आणि हे एक जलन ज्याला आपण म्हणतो या सगळ्या क्रिकेटपटूंना होते. सेम कंडिशन आहे, स्पिनिंग ट्रॅक आहे तर ते ऑस्ट्रेलियाकडे पण स्पिन अटॅक चांगला होता. ॲडम झंपा होता, त्याने त्या जो त्यांचा ओपनर आहे त्याला पण नवीन म्हणजे तो दोन्ही आघाड्यांवर तो बॅटिंग पण करतो आणि तो बॉलिंग पण करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट जे मॅक्सवेल होता तर त्यांच्याकडे पण स्पिनर्स होते, नव्हते असं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय संघानं ज्या पद्धतीनं खेळ केला, आपले दोन बॅट्समन जरी सुरुवातीला बाद झाले, त्यानंतर विराट कोहलीने चांगली बॅटिंग केली, श्रेयस अय्यरला बरोबर घेऊन एक चांगली पार्टनरशिप तिकडे बिल्ड झाली. आणि त्या पार्टनरशिपनंतर मग विराट कोहलीने पुन्हा अक्षर पटेल असेल किंवा के एल राहुल असेल यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी त्या तो अतिशय शांत पद्धतीने खेळत होता आणि त्याची विकेट त्याला माहीत होतं की एक शेवटपर्यंत जर आपण थांबलो तर निश्चितपणे टीम इंडिया जिंकू शकेल. आणि म्हणून विराटच्या एकूणच त्या ज्या धावा आहेत चौऱ्याऐंशी धावा, त्यात फक्त पाच चौकार आहेत. याच्याहून तो किती सावधपूर्ण खेळत होता हे आपल्याला दिसून येईल. आता न्यूझीलंडचं जे बलस्थान आहे ते निश्चितपणे दिसतंय. रचिन रवींद्र चांगल्या प्रकारचे त्याने बॅटिंग केली साऊथ आफ्रिकेविरुद्ध. केन विल्यमसननं पण जबरदस्त बॅटिंग केली आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची बॅटिंग त्यांनी केली त्यामुळे त्यांनी तीनशे बासष्ट मोठी धावसंख्या रचली. दक्षिण आफ्रिकेला सुरुवातीपासून जे त्यांची बॅटिंग लाईनअप होती त्यांनी थोडंसं अधिक आक्रमक होऊन खेळायला पाहिजे होतं, कोणीतरी एकानं थांबून राहायला पाहिजे होतं. आणि डेव्हिड मिलरने ज्या पद्धतीची सेंचुरी नंतर मारली, परंतु त्या ती सेंचुरी त्याची तेवढी पुरेशी नव्हती की जी साऊथ आफ्रिका जिंकू शकेल. आणि जो चोकर्सचा त्यांच्यावर जो शिक्का लागलेला आहे तो अजूनही तो तसाच राहिलेला आहे. कारण टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांना पाच ओव्हर्समध्ये तीस धावांची गरज होती, पाच विकेट्स हातात होत्या. अशाही परिस्थितीमध्ये आपल्या खेळाडूंनी ती जे टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आहे तो जिंकून आणला इंडियामध्ये. तर उद्याची मॅच अतिशय महत्त्वाची आहे. आणि हे जे लोक पाकिस्तान मीडिया तर तिकडे त्यांचं सतत चालूच आहे. आता ते लोक स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत की खूप चांगल्या प्रकारचं म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा कसं म्हणा, त्याने चॅम्पियन्स ट्रॉफीचं चांगलं आयोजन केलं. आता आपण बघितलं की तिकडे दोन तीन मॅच अशा होत्या की ज्या होऊ शकल्या असत्या, जर त्या मॅच इंडियामध्ये असत्या, त्या इंग्लंडमध्ये असत्या किंवा तसा ऑस्ट्रेलियामध्ये असता तर निश्चितपणे त्या मॅचेस होऊ शकल्या असत्या. कारण तिकडे जे पाऊस आल्यानंतरची जी सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याकडे, इंग्लंडकडे, ऑस्ट्रेलियाकडे आणि पाकिस्तानमध्ये ते आपण बघितलं की ते लोक वायपरने पाणी काढत होते मैदानातलं आणि ते स्वतःचीच पाठ स्व स्वतः थोपटून घेत आहेत. मी ते पा आता बघतोय आपण पाकिस्तान मीडियाच्या ह्याच्यामध्ये की ते लोक कशा पद्धतीने सांगतात की आम्ही खूप चांगलं आयोजन केलं वगैरे. आणि एकूणच त्यांच्या आपल्या टीमबद्दल त्याने जे आता ही कारणं काढायला सुरुवात केली की इंडियाला I C C खूप हे करते, ते करते. इंडिया स्वतःच्या खेळाच्या दर्जावर त्या ठिकाणी पुढे गेलेला आहे. इंडियाने कधीही कुठल्या प्रकारचं हे केलं नाही आणि आपल्याकडे जसप्रीत बुमरा नसताना सुद्धा आपल्या बॉलर्सनी खूप चांगली बॉलिंग केली. आपल्याकडे एक स्ट्रेंथ अशी आहे की आपल्याकडे जे पण खेळाडू उपलब्ध असतात त्यांच्यावर आपण मदार ठेवून, त्या खेळाडूंवर विश्वास ठेवून त्यांच्याकडून चांगली कामगिरी करून घेतो. आपल्याकडे त्या प्रकारचं सिस्टम आहे आणि कुठल्याही प्रकारचं बेताल वक्तव्य जे मॅचच्या अगोदर हे पाकिस्तानचे खेळाडू करत असतात तसं कोणी आपल्याकडे करत नाही. एक कमिटमेंट असते, व्यवस्थित काम असतं आणि प्रत्येकाचं जे काम दिलेलं आहे मॅचमध्ये ते तो चोखपणे पार पडतो आणि म्हणून या यशावर या ठिकाणी आलेला आहे. तर निश्चित उद्याची मॅच चांगली व्हावी. जोरदार टीम आहे न्यूझीलंडची सुद्धा आणि भारतीय संघाने ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून पुन्हा एकदा आता एकदा कदाचित वन डे मधून विराट कोहली आणि रोहित शर्मा रिटायर होऊ शकतात, तर त्यांच्यासाठी हा उद्याचा सामना खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या एकशे चाळीस कोटी भारतीय जनतेचा आशीर्वाद आहे आपल्या टीमच्या पाठीशी. तर निश्चित आपल्या इंडियन टीमला सपोर्ट करूया उद्याची मॅच जिंकण्यासाठी. आणि मित्रांनो, जर आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा लाईक केले नसेल व्हिडिओला वगैरे, शेअर करा. निश्चित पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.